अगं बरेच दिवस झाले idli बनवली नाहीस, idli बनवतेस का? आली ही मिस्टरांची रिक्वायरमेंट. बर म्हटलं बनवते idli. तर इडलीची सगळी प्रोसेस झाली, पीठ लावून झालं, झाले मस्त इडल्या झाल्या, खाऊन झाल्या. पण आता idli शिल्लक राहिली, चार ते पाच इडल्या शिल्लक राहिल्या, पण टाकून देऊ वाटत नाही ना. मग आता काय करावं बरं? तर मी मागच्या वेळी रेसिपी बनवलेली होती इडलीच्या पिठापासून मस्त अशा भजी बनवलेल्या होत्या. पण म्हटलं आता यापासून पण काहीतरी बनवता येईलच की. तर मग काय केलं, अशा चार पाच इडल्या घेतल्या आणि अशा चाकूने कट केल्या, उभे उभे काप करून घेतले. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे कापसुद्धा तयार करू शकता, म्हणजे याला चौकोन शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. तर मी असे हे उभे काप करून घेतले सर्व इडल्यांमध्ये. तर आता इकडे तेल गरम करायला ठेवलं बरं का, म्हणजे थोडंसं तेल गरम करायला ठेवलं, एवढे इडलीला, अ, पुरेसं होईल इथपर्यंत तेल असं गरम करायला ठेवलेलं आहे. चिरून होईपर्यंत मस्त असं आपलं तेलसुद्धा गरम होत आहे. आता इथे सर्व idli आपण इथे तयार करून घेतलेल्या आहेत, मधून कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, हे बघा अशा आता सुट्ट्या सुट्ट्या आपण तयार करून घेऊयात. खूप मस्त जाळीदार अशा idli झालेल्या होत्या, त्यामुळे अशा टाकून देऊ वाटत नाही ना आपल्याला. आपण एवढ्या मेहनतीने रेसिपी तयार करतो आणि टाकून कशी द्यायची ना, त्यामुळे हे बघा आता मस्त अशा कट करून सुटसुटीत अशा करून ठेवलेल्या आहेत बाजूला. तेल पण खूप छान व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये हे जे काप आहेत ते असे व्यवस्थित सोडून घ्यायचे आहेत, सुटसुटीत सोडून घ्यायचे आहेत, चिकटवून सोडायचे नाहीत, नाहीतर ते चिकटले जातील एकमेकांना. सुरुवातीला असे वेगवेगळे सुटसुटीत असे हे काप सोडून घ्यायचे आहेत. थोडीशी आपल्या या चॅनलची माहिती पाहूयात. मी Priya, unique recipe with प्रियामध्ये तुमच्या मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर माझ्या या युनिक आणि नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरायचं नाही. त्यामुळे तुम्हाला या नवनवीन युनिक आणि हटके रेसिपी नक्कीच सर्वात आधी बघायला मिळतील. तर आता हे बघा व्यवस्थित या तेलामध्ये हे फ्राय होत आहेत. तर थोडा वेळ जाऊन द्यायचा आहे, खालून idli पूर्णपणे सुटली पाहिजे. लगेच तुम्ही जर उलटायचा प्रयत्न केला तर ते खालून चिकटून राहते आणि तेलसुद्धा खराब होतं आणि इडलीसुद्धा व्यवस्थित असे फ्राय होणार नाही. तर जेवढी जागा शिल्लक होती त्यात थोडे थोडे काप टाकून घेतले. तर आता इथे इडलीला जवळजवळ पाच ते सात मिनिट झालेले आहेत. कमी गॅसवर अशी idli आपण फ्राय करून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता हे बघा सुटत आहे आता idli तेलामधून, खालून जी चिकटलेली होती ती आपोआप निघत आहे, जास्त मेहनतीची गरज नाही. तर इथे सर्व idli व्यवस्थित अशी सुटलेली आहे कढईमधून. आता ही दोन्ही बाजूने सर्व बाजूने व्यवस्थित अशी खरपूस क्रंची होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. खूप सुंदर लागते ही रेसिपी आणि असं वाटतं की जास्त तेल लागत आहे, पण idli म्हणजे ही, ही रेसिपी म्हणजे तयार झाल्यानंतर ना तुम्हाला समजेल की या रेसिपीला अजिबातही तेल जास्त लागत नाही. असेच व्यवस्थित हलवत आपण चारही बाजूने ही idli व्यवस्थित खरपूस अशी तयार करून घ्यायची आहे. तरी ती idli आपली तयार झालेली आहे. हे बघा जवळजवळ आठ मिनिटांमध्ये ही idli अशी खरपूस अशी तळून तयार होते. idli आपली शिजलेलीच असते, फक्त वरून कोटिंग याचा आपल्याला क्रंची असं करायचं आहे.
खूप सुंदर idli अशी तयार होते. दिसता क्षणी वाटते की नाही की ही खूपच क्रंची आणि कुरकुरीत झालेली असेल. सेम प्रोसेसमध्ये आपण राहिलेली सर्व इडलीचे काप या तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि सर्व बाजूने व्यवस्थित अशी खरपूस अशी idli इथेही तयार करून घ्यायची आहे. तर ही शॉर्टकटमध्ये मी हे बघा सर्व idli व्यवस्थित अशी खरपूस व्यवस्थित तळून झालेली आहे. अगदी खूपच सुंदर अगदी क्रंची कुरकुरीत अशी ही idli तयार होते. टोमॅटो केचप बरोबर किंवा खोबऱ्याची चटणी किंवा सांबार बरोबर सुद्धा ही idli खूप छान लागते. पण सर्वात जास्त टोमॅटो केचप बरोबर छान लागते बरं का, कारण मी टोमॅटो केचप बरोबरच ही सर्व केलेली आहे आणि खोबऱ्याची चटणी बरोबर सुद्धा खूप छान लागते. तर आता ही idli सर्व आता बाजूला करून घेऊयात, आपण हे सर्व करूयात गरम गरम. तर ऐकले का, अजिबात मऊ नाही, खूपच सुंदर क्रिस्पी कुरकुरीत क्रंची अशी idli तयार झालेली आहे आणि दिसता क्षणी वाटते ना पटकन तोंडात टाकावी. तर ही आपण टोमॅटो केचप बरोबर idli सर्व करणार आहे. आणि सांगू का तुम्हाला, ही idli त्यांना मी सर्व केली दुसऱ्या दिवशी, तर ते म्हणाले idli करण्यापेक्षा तू काय करत जा, idli केल्यानंतर असेच काप करून असेच फ्राय करून दे, खूपच छान लागते. मग हे बघा किती छान, यालाच खोबऱ्याची चटणी करायची नाही, सांबार पण करायचं नाही. idli असली अप्रतिम होते आणि एवढी स्नॅक रेसिपी जोरात आहे ना की असली जबरदस्त रेसिपी तुम्ही केल्यानंतर सर्वजण म्हणतील खूपच छान आहे, तू कशापासून ही रेसिपी तयार केली हे समजणार देखील नाही की आपण हे इडलीपासून केलेलं आहे. खूपच सुंदर अशी ही रेसिपी तयार होते, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. आवडली असेल तर लगेच जाऊन लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबातही विसरायचं नाही. चला तर आता उद्या पुन्हा भेटू अशाच नवनवीन युनिक रेसिपींबरोबर. तोपर्यंत पोट खुश तर मन खुश, त्यामुळे नेहमी खात राहा आणि हसत राहा. Thank you.